नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या विद्याविकास मंडळाच्या संचालकावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. होलेर जातीच्या महिला प्राचार्यांनी केली तक्रार. शहापूर तालुक्यातील वासिंद येथील विद्याविकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय या शाळेत प्राचार्य म्हणून काम करणाऱ्या मीना अशोक कांबळे यांना जातीवाचक शब्द वापरून अपमानित करणाऱ्या व शिवीगाळ करणाऱ्या विद्याविकास मंडळाच्या सुरेश वामन रोठे या संचालकावर महिला प्राचार्यांच्या तक्रारीवरून वासिंद पोलीस ठाण्यात गुरुवारी सायंकाळी 7 वाजून 25 मिनिटांनी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मीना अशोक कांबळे या विद्याविकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयात मागील 27 वर्षांपासून शिक्षिका म्हणून नोकरी करत होत्या. सध्या 3 वर्षांपासून त्या प्राचार्य म्हणून नोकरी करीत आहेत. त्या नोकरी करत असलेले सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय हे विद्याविकास मंडळ संचलित असून चेअरमन म्हणून लडकू बुधाजी पवार, सेक्रेटरी रवींद्र धोंडू शेलार हे असून कार्यकारी मंडळाचे इतर 11 सदस्य आहेत. मीना अशोक कांबळे व या गावचे सरपंच हे पदसिद्ध सदस्य आहेत. कार्यकारी मंडळाच्या सदस्यांपैकी सुरेश वामन रोटे हे सदस्य आहेत. कार्यकारी मंडळाची दर महिन्याला मासिक सभा होत असून प्राचार्य या अनुसूचित जातीच्या आहेत हे माहीत असताना त्यांना सुरेश रोटे अपमानित करत होते. विद्यार्थ्यांच्या पालकांनी शाळेत भौतिक सुविधांची मागणी केली होती. त्याबाबत 12 एप्रिल 2024 रोजी पालक शिक्षक संघाची सभा आयोजित केली होती. सभेच्या अनुषंगाने 8 एप्रिल 2024 रोजी शाळेच्या एव्ही रूममध्ये सकाळी 10 वाजता विद्याविकास मंडळाच्या कार्यकारी मंडळाची सभा लावली होती. या सभेस चेअरमन लडकू बुधाजी पवार, सेक्रेटरी रवींद्र धोंडू शेलार, सदस्य सुरेश वामन रोठे, विठ्ठल कुका सातवी, देवेंद्र मनोहर साळुंके, सखाराम शंकर निचिते, राधेश्याम राजाराम बजाज, अनंत महादेव शेलार, अविनाश अशोक शेलार हे उपस्थित होते. सभा सुरू झाल्यावर सदस्य सुरेश वामन रोठे यांनी सभेत प्राचार्य मीना अशोक कांबळे यांना तुम्ही होलेर जातीचे, खालच्या जातीच्या लोकांना काही अक्कल नाही, तुमची प्राचार्य म्हणून राहण्याची लायकी नाही, तुम्हाला शरम नाही, लाज नाही, तुम्ही शाळेची घाण आहात, तुम्ही चोर आहात, या घाणीला शाळेतून हाकलून द्या, सस्पेंड करा, असे अपमानास्पद व जातीवाचक शब्द वापरून अपमानित केले व शिवीगाळी केली. त्यामुळे प्राचार्य सभा सोडून त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसल्या. पुन्हा दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी प्राचार्य पालक शिक्षक संघाच्या सभेची तयारी करत असताना दुपारी 12 वाजता सुरेश वामन रोटे हे प्राचार्यांच्या कार्यालयात दरवाजा ढकलून आत गेले व मीना कांबळे यांनी पालक मीटिंग घेऊ नये याकरिता तुम्ही घरी निघून जा, पालकांच्या मीटिंगला थांबू नका, तुमच्या बापाची शाळा आहे का, अशी दमदाटी केली व निघून गेले. त्यावेळी कांबळे यांनी त्यांच्या मोबाईल फोनमध्ये त्याची रेकॉर्डिंग केलेली आहे.
दरम्यान प्राचार्य मीना अशोक कांबळे यांनी त्यांना जातीवाचक शब्द वापरून शिवीगाळ केल्याचे लेखी पत्र दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी विद्याविकास मंडळाचे चेअरमन व सेक्रेटरी यांना दिले होते व त्यात स्पष्ट उल्लेख केला होता, आपण हे थांबविले नाही त्यामुळे मला कारवाई करण्यास भाग पाडत आहात. या पत्राचा राग मनात धरून सुरेश वामन रोटे हे गुरुवारी 18 एप्रिल 2024 रोजी मीना अशोक कांबळे यांच्या कार्यालयात गेले व पुन्हा कांबळे यांना, तुम्ही खालचे जातीचे आहेत, तुम्ही आम्हाला शहाणपणा शिकवू नका, आम्ही शाळेचे मालक आहोत, तुम्ही येथून निघून जा, तुम्हाला आम्ही घरी पाठवू शकतो, अशी धमकी देऊन जातीवाचक शब्द वापरून अपमानित केले, अशी तक्रार प्राचार्य मीना अशोक कांबळे यांनी वासिंद पोलीस ठाण्यात येऊन केली. कांबळे यांच्या तक्रारीनुसार विद्याविकास मंडळाचे संचालक सुरेश वामन रोटे राहणार वासिंद यांच्यावर भारतीय दंड संहिता अधिनियम 1860 नुसार कलम 504, 506 अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 नुसार 31R, 31S, 32 VA atrocity अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे करत आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.